त्या त्या वेळच्या वेळी निवडणूक आली की आमची मंडळी तयार होतात वातावरण तयार करायला, कारण ह्या यांना निवडणुकीत यश कधी मिळालं नाही. माझी विधानसभेची निवडणूक आली की असं काहीतरी पिटिशन दाखल करायचं, त्याचा तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे. हे मला याचंच आश्चर्य वाटलं की हे सगळ्या प्रकारामध्ये वस्तुस्थिती न जाणून घेता जे काही बातम्या प्रसारित होत आहेत त्याचा एक म्हणजे मला तो वास्तव समजून घेण्याची गरज आहे. तर हे प्रकरण आता नाही आहे, दोन हजार चार सालापासून हे प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदामध्ये आमचे काही हित आमचे काही मित्र आहेत त्यांनी या संबंधी जाणीवपूर्वक काही विरोधाभास निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला. दोन हजार चार नंतर चौदा साली मला वाटतं या सगळ्या न्यायालयाच्या मध्ये त्याची सुनावणी झालेली आहे. या प्रकरणाची सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहे आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं, तर मला वाटतं तो निर्णय दोन हजार एकोणीसला हे जे पिटिशनर आहेत ज्यांनी आज आमच्याविरुद्ध आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी एकोणतीस अकराला त्यावेळी जी चौकशी समिती नेमली त्यांच्या आग्रहास्तव औरंगाबाद खंडपीठानं, तर तो अहवाल यांनी सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारला. आणि काय म्हटलं सर्वोच्च न्यायालयाने? Pursuant to the above order, the state has filed additional documents wherein the investigation officer has filed a report indicating that no criminal case is made out. Supreme Court म्हणताय, मी म्हणत नाही. In view of the above, this petition has become infructuous. The special petition is accordingly dismissed as it has become infructuous. इतकं क्लिअर कट ऑर्डर दोन हजार एकोणीस साली सुप्रीम कोर्टाने दिलेली या विषयामध्ये. त्याच्यामध्ये एकच आहे की त्यांचा आग्रह होता की आम्हाला यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्यांचं रिव्ह्यूसुद्धा सुप्रीम कोर्टाने पिटिशन अलाव केलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसरून आमच्या दृष्टीने त्याच वेळी प्रकरण संपलेलं होतं. आता परत ज्या राहत्याच्या ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लासने त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची लिबर्टी घेऊन की तुम्ही एकशे छप्पन तीनचा जो अधिकार तो जे एम एफ सीचा आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिकडं जा, असं डायरेक्शन नव्हतं. तर हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा तिथपासून सुरुवात करायला पाहिजे होती, पण ते शेवटी गेले. मग राहत्याच्या जे एम एफ सीने ऑर्डर केली की इन्व्हेस्टिगेशन करायला लागेल, त्यासाठी एफ I R नोंदवा, कारण कोणती इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी एफ I R नोंदवावंच लागते. ती राहता कोर्टाची ऑर्डर मान्य उच्च न्यायालयाने रद्द केली.
मग हे त्याच्याविरोधात उच्च सर्वोच्च न्यायालयात गेले परत. आता मूळ सर्वोच्च न्यायालयाचा पहिलाच निर्णय जो होता की ते पहिले पिटिशन याच का कारणास्तव डिसमिस केलेलं आहे, तरी सांगितलं ठीक आहे, एकशे छप्पन तीनचा अधिकार त्या कोर्टाचा आहे, त्यांनी त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करावं. परंतु इतकं क्लिअर सुप्रीम कोर्टामध्ये म्हटलेलं आहे स्पष्टपणे, मी वाचून दाखवतो की नेमकी तुमच्यासमोर तर आलं नाही तर कॉपीज तुम्ही घेऊन जा नंतर, की however we made it clear that we are not inclined to say anything on the merits of the case as it for the concerned investigation to conduct a fair and proper investigation असं म्हटलं त्यांनी. पुढे काय म्हटलं त्यांनी शेवटी, we make it clear that no coercive step shall be taken against both the accused persons and the proposed accused person. Supreme Court convince आहे सगळ्या गोष्टीला. पण आता एक छप्पन तीनचा मुद्दा होता म्हणून त्यांनी इतकं अदर सुप्रीम कन्व्हिन्स असतं त्यांनी थेट गुन्हा दाखल करायला सांगितलं असतं. एफ आय आर दाखल करणं म्हणजे काय, त्याच्यामध्ये आता कुठे अँटिसिपेटरी बेल घ्यायचा नाही आहे, अटकपूर्व जामीन घ्यायचा नाही आहे, इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी टेक्निकल इश्यू आहे की इन्व्हेस्टिगेशन एफ आय आर केल्याशिवाय होतं म्हणून एफ आय आर दाखल केलेला आहे. असं की यापूर्वी हे सगळं त्या त्या वेळच्या वेळी निवडणूक आली की आमची मंडळी तयार होतात वातावरण तयार करायला, कारण ह्या यांना निवडणुकीत यश कधी मिळालं नाही. त्यामुळे निवडणूक आल्या म्हणजे कारखान्याची निवडणूक आली की असं वातावरण तयार करायचं, माझी विधानसभेची निवडणूक आली की असं काहीतरी पिटिशन दाखल करायचं, त्याचा तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे. खरं म्हणजे माध्यमांनी जे काही लिहिलं आहे ते दाखवलं आहे, विखे पाटलांना दणका आणि अडचणी वाढणार. आता आम आम्हाला काय कोणाचा दणका असण्याचं कारण नाही, आमच्या अनेक लोकांना दणके बसलेले आहेत आणि त्याच्या मला वाटतं त्या वैफल्यापुढे सगळं चालू आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे. आम्ही ना कुठं अडचणीत आहे ना आम्हाला कुठे चिंता करण्याचं कारण आहे. जिथं मान्य सर्वोच्च न्यायालयानेच क्लीन चिट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे, एन्क्वायरी परत होईल, जे काही इन्क्वायरीमध्ये समोर येईल त्याला आम्ही सामोरे जातोच आहे ना. आज नाही सुरू आहे, दोन हजार चौदापासून जर तुम्ही पाहिलं रोज काही ना काही पिटिशन आहे, त्यामुळे नवीन काही नाही. ज्यावेळी माध्यमांनी सुद्धा थोडं माझी अपेक्षा होती आणि आपल्याला विनंती की हे सगळं करण्यापूर्वी सुप्रीम कोर्टाची ऑर्डर त्याच्यावर ते आधारित आमच्यावर आरोप करतायत, ती ऑर्डर त्यांनी तुम्हाला दाखवायला पाहिजे होती की त्या ऑर्डरमध्ये काय म्हटले. जर आम्ही काही गुन्हा केला असता तर सुप्रीम कोर्ट कधी म्हटलं नसतं की no coercive action should be taken. याचा अर्थ काय, एकोणीसचा रिपोर्ट ह्याच मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने हा क्रिमिनल ऑफिस होत नाही म्हणून रिपोर्ट स्वीकारला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.